नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आशा वर्करसाठी खुशखबर आहे. आशा स्वयंसेविका आणि गट प्रवर्तक यांना मिळणार सानुग्रह अनुदान. तर मित्रांनो, यासाठी GR पण आलेला आहे आणि गव्हर्नमेंटनं मीटिंगमध्ये डिक्लेअर पण केलेलं आहे. तर ते नेमकं अनुदान कसं मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला ही माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आशा स्वयंसेविका बाबतचे जे काही महत्त्वाचे नवीन अपडेट आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती इन्फॉर्मेशन. मित्रांनो, ही बातमी काय आहे की आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान लागू आणि GR आल्यानंतर हे अनुदान लागू पण झालेले आहे आणि 26 ऑगस्टचा तो GR आहे. बघूया बातमी काय आहे समोर. बघा या ठिकाणी मुंबई 27 ऑगस्ट म्हणजे कालचा निर्णय आहे. आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप लक्षात घेता कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये असे सानुग्रह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याबाबत सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्याला यश आले असून या संदर्भातील महाराष्ट्र शासनाचा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. 1 एप्रिल 2024 पासून हा निर्णय लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप लक्षात घेऊन कर्तव्य बजावत असताना जर त्यांचा मृत्यू झाला असेल तर रुपये 10 लाख रुपये मिळणार आहे. त्यानंतर जर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रुपये 5 लाख मिळणार आहे. तर अशा प्रकारचे सानुग्रह अनुदान त्यांना मिळणार आहे. आणि याबाबत आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे आणि त्या संदर्भात GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि हे जे अनुदान आहे तर ते 1 एप्रिल 2024 पासून लागू होणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित रुपये 1 कोटी 5 लाख इतका आवर्ती निधी मंजूर करण्यात आला आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारचा निधी या अनुदानासाठी उपलब्ध होईल अशाही प्रकारची माहिती या ठिकाणी माननीय मंत्री महोदयाने दिलेली आहे. आणि मित्रांनो, त्यासाठी खाली एक GR पण दिलेला आहे, या संदर्भातला तो GR बघूया आपण. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा सेविका व गट प्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत आणि हा GR जो आलेला आहे तर तो 26 ऑगस्ट 2024चा GR आहे. आणि या GR मध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जे आशा स्वयंसेविका आहे आणि गटप्रवर्तक आहे तर त्यांना कर्तव्य बजावत असताना जर अपघाती मृत्यू झाला तर 10 लक्ष रुपये मिळतील व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष रुपये मिळतील. इतक्या रकमेचे अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारचा GR आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.